महादेव महादेव, नाही कुणाच्या बापाचं.
हा ना दादा. Okay sir.
Kurha Waloda उपसा सिंचनचं काम 2014पासून चालू आहे, पण अद्याप ते पूर्ण झालेले नाही. पर्यावरणाची मान्यता नसल्यामुळे ते काम थकीत आहे असं आम्हाला सांगण्यात आलं. तरी आपल्या तालुक्यात आमदार खासदार सर्व असून सुद्धा त्या योजनेचं काम पूर्ण होत नाही, हे लाजिरवाणी गोष्ट आहे. उन्हाळा लागला की आमच्या गावामध्ये पाण्याची इतकी बिकट समस्या आहे की आंघोळीला जर पाणी घ्यायचं म्हटलं तर 50 रुपये टाकी पाणी विकत घ्यावं लागते, प्यायच्या पाण्याला 40 रुपये कॅननं पाणी घ्यावं लागते. अशी परिस्थिती उद्भवली आहे. त्यानुसार आम्ही असं ठरवलं की बा कलेक्टर ऑफिसवर आपण पायी जाऊन आपले सह्याचे सर्व शेतकऱ्याचे सह्याचे निवेदन देऊन आम्ही कलेक्टर ऑफिसपर्यंत पोहोचलो.
50 रुपये टाकी पाणी विकत घ्यावं लागते. पाणी कुठपर्यंत घेणार? 25 वर्ष झाले धरणाचं काम चालू व्हायला आहे, पण 3.5 वर्ष झाले बंद आहे. 25 वर्षात 2च वर्ष काम केलं, त्याच्यापासून कामाला धक्का बी नाही. तरी बी काही पोसू शकत नाही, अन्नधान्य पिकत नाही, पाऊस नाही, विहिरीला पाणी नाही, शेतात पाणी कुठून येणार? तळा खोदून बसले, खर्च करून बसले, 10 रुपये लावले, 20 रुपये अजून द्यायचा पत्ता नाही, काय करणार?
भारत हा शेतीप्रधान देश आहे आणि भारताचा आर्थिक कणा हा शेतकरी आहे. कारण की शेतकरी जेव्हा त्याच्या शेतात पिकवतो तेव्हाच आपण खातो आणि आपला देश हा चालू आहे. म्हणून शेतकऱ्याला शेतीसाठी पाणी पाहिजे, म्हणून कुऱ्हा वडोदा ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत आम्ही पायी निवेदन देण्यासाठी जिल्हाधिकारी यांना आलो आहे. कारण कुऱ्हा वडोदा इस्लामपूर उपसा सिंचन योजना 3.5 वर्षापासून पर्यावरणाची मान्यता नसल्यामुळे बंद आहे व बोदवड परिसर उपसा सिंचन योजनेला निधी अभावी गती कमी असल्याने ही योजना पण खूप कमी गतीने चालू आहे. म्हणून या दोन्ही योजना लवकरात लवकर पूर्ण करावा अशी आमची मागणी आहे. म्हणून आम्ही इथे जिल्हाधिकारी यांना निवेदन दिले आहे.